नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओसुद्धा आपण पुढच्या पाच मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे दहा महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला आज सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, दिल्ली हे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक यमुना. मित्रांनो, दिल्ली हे शहर यमुना या नदीच्या काठावर वसलेले आहे. दुसरा प्रश्न आहे, सूर्यमालेतील सर्वात गरम ग्रह कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन शुक्र. मित्रांनो, सूर्यमालेतील सर्वात गरम ग्रह हा शुक्र ग्रह आहे. तिसरा प्रश्न आहे, सूर्यमालेतील सर्वात थंडा ग्रह कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार युरेनस. मित्रांनो, सूर्यमालेतील सर्वात थंडा ग्रह युरेनस हा ग्रह आहे. या ग्रहाला अरुण या नावाने सुद्धा ओळखले जाते. चौथा प्रश्न आहे, राष्ट्रगीताची सुरुवात कोणत्या देशात झाली होती? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक ब्रिटेन. मित्रांनो, ब्रिटेन या देशामध्ये राष्ट्रगीताची सुरुवात झाली होती आणि नंतर तीच प्रथा अनेक देशांमध्ये सुरू झाली. पाचवा प्रश्न आहे, कोणत्या फळामध्ये सर्व व्हिटॅमिन आढळतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन पपई. मित्रांनो, पपई हे एक असे फळ आहे ज्या प-, फळामध्ये जवळपास सर्व व्हिटॅमिन थोड्या थोड्या प्रमाणात आढळतात. सहावा प्रश्न आहे, भारताचे दक्षिणेचे म्हणजेच शेवटचे टोक कशाला म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन धनुषकोडी. मित्रांनो, कन्याकुमारी संपल्यानंतर एक धनुषकोडी नावाची जागा आहे, त्या जागेला भारताचे शेवटचे म्हणजेच दक्षिणेचे टोक म्हणून ओळखले जाते. सातवा प्रश्न आहे, वाहनाच्या चाकात कोणता वायू भरला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन नायट्रोजन. मित्रांनो, वाहनांच्या चाकामध्ये नायट्रोजन हा वायू भरला जातो. आठवा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याला हृदय नसते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक जेलीफिश. मित्रांनो, जेलीफिश हा एक असा प्राणी आहे ज्या प्राण्याला हृदय नसते. नववा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक स-, सोन्याचे शौचालय वापरतात?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, सौदी अरेबिया. मित्रांनो, सौदी अरेबिया या देशामध्ये जे शेख लोक राहतात त्यांच्याकडे खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये पैसा असतो आणि त्यांचे हे शौक असतात, सोन्याचे शौचालय वापरणे, सोन्याच्या गाड्या वापरणे, घरांना सोन्याच्या भिंती करणे हे त्यांचे शौक असतात आणि त्यामुळे सोन्याचे शौचालय वापरणे हाही त्यांचा एक शौक आहे. त्यामुळे सौदी अरेबियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याचे शौचालय वापरले जातात. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुमच्या घरी शौचालय आहे की नाही? ऑप्शन आहेत हो आहे, नाही, आहे पण वापरत नाही. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आता व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.